नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदुरात झाला ध्येयवेड्या अधिकाऱ्याचा सेवानिवृत्ती सत्कार, आमदार पटोलेंसह पदाधिकाऱ्यांनी केला गौरव. शासकीय नोकरीत असतानाही जनसेवा हीच ईश्वरसेवा समजून काम करताना आपल्या कर्तव्यासोबतच सामाजिक जबाबदारी पार पाडणाऱ्या एका ध्येयवेड्या अधिकाऱ्याच्या सेवानिवृत्तीचा सत्कार आमदारासह पदाधिकारी आणि असंख्य चाहत्यांच्या साक्षीने लाखांदुरात पार पडला. पंचायत समिती लाखांदूर येथून गटशिक्षणाधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेल्या या ध्येयवेड्या अधिकाऱ्याचे नाव आहे तत्वराज अंबादे. तत्वराज अंबादे यांनी तब्बल 22 वर्षाची आपली अविरत सेवा लाखांदूर पंचायत समितीतील शिक्षण विभागात दिली. अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ते शिक्षण क्षेत्रातच नव्हे तर इतरही क्षेत्रात नावारूपास आले आहेत. विशेष म्हणजे शिक्षकांच्या अडचणी कशा सोडविता येतील, क्षेत्राची प्रगती कशी करता येईल याचीच धडपड तत्वराज अंबादे सरांना लागली असायची. पंचायत समितीतील कोणतेच काम असो, ते करण्याचे प्रामाणिक कार्य त्यांनी केले आहे. सरकारी असो की खाजगी शाळा, सर्वांशी प्रेमाचे आनंद ठेवून शासनाच्या योजना राबविण्यात त्यांचा हातखंडा होता. अनेक उपक्रम राबवून सामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रवाह आणण्यासाठी अंबादे सरांनी प्रामाणिक प्रयत्न केले. नुकतेच ते आपले सेवेतून निवृत्त झाले आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आले होते. यावेळी साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार Nana Patole, भंडारा जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी रवींद्र सोनटक्के, लाखांदूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी भगवान वरवटे, जिल्हा परिषद शिक्षण सभापती नरेश ईश्वरकर, जिल्हा परिषद सदस्य प्रियंका बोरकर, जिल्हा परिषद सदस्य रसिकाताई रंगारी, जिल्हा परिषद सदस्य लता नरुले, पंचायत समिती सदस्य अमृता ठाकरे, लाखांदूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे, लाखांदूर नगरपंचायत गटनेता बबलू नागमोती यांसह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.